ताज्या बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार, मी गौरव जहागीरदार 4K चॅनलतर्फे बोलत आहे kamothe येथून. आज kamothe येथील एक प्रसिद्ध सामाजिक संस्था शामदेवी माता ट्रस्टतर्फे आज क्रिसमसच्या दिवसाचे औचित्य साधून जे बेघर लोक आहेत इथे kamothe मैदानात इथे राहतात त्यांच्यासाठी जेवणाची आणि फूड पॅकेटची व्यवस्था केलेली आहे. आणि या संस्थेतर्फे अजूनही दिवसभर वेगवेगळे उपक्रम चालू होते, त्याबद्दल आपल्याला अधिक माहिती येतील शर्मेश राठोड साहेब.
नमस्कार, सर्वप्रथम जय हिंद, जय शिवराय. आज जे सकाळपासून जे शामदेवी माता ट्रस्ट आणि हाजी नवाज शानवाज फाउंडेशनतर्फे जे आम्ही उपक्रम राबवलेले आहेत त्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे, कारण की आजच आणखी बरेचसे माझे मित्र आहेत की त्यांची प्रतिक्रिया त्यांना पण देणे गरजेचं आहे, म्हणून मी थोडक्यात उरकवतो. ठीक आहे. सकाळी आम्ही 10 वाजता घरातून बाहेर पडलो. जे आमची जे टीम आहे पूर्ण, लिओ असेल, दिलीपभाई असतील, सिद्धार्थ असेल, शानवाज साहेब असतील, सनी असेल, आम्ही म्हणजे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी क्रिसमसमध्ये जे बेघर राहणारे लोक आहेत त्यांच्यासाठी एक छोटीशी मदत म्हणून, मदत त्याला म्हणता नाही येणार कारण की ते आपल्याच एक परिवाराचा किंवा आपल्याच एक अंगाचा भाग असल्यासारखा आहे, त्यामुळं मदत नाही त्यांना बोलू शकत, पण आमच्याकडून एक थोडासा प्रयत्न करण्यात आला. सकाळी 11:30 ते 12च्या दरम्यान panvel, नवीन panvel इथं जे अनाथालय आहे त्या अनाथालयामध्ये जवळजवळ 70 ते 80 मुलांना आम्ही कपडे वाटप झाले असतील, खेळणं वाटप झालं असेल आणि तिथं त्यांच्या संगती केक कापून क्रिसमस सेलिब्रेट केला आहे. त्यानंतर तिथल्या जे वयस्कर लोक आहेत त्यांना कुठल्या प्रकारच्या मेडिसिन लागतील किंवा त्यांचे काय काय आजार आहेत त्याबद्दल माहिती घेतली. आणि जी शामदेवी माता ट्रस्ट आहे ती खूप लवकरात लवकर ज्यांच्या ज्यांच्या जे आजार आहेत त्या आजारांवरती पण त्यांना काय गोळ्या औषधं किंवा मेडिकलसाठी काय मदत करता येईल तेही शामदेवी माता ट्रस्ट आणि हाजी नवाज शानवाजतर्फे आम्ही येणाऱ्या काळात मदतही करणार आहोत. आणि नेहमी वर्षाप्रमाणे आम्ही नवीन नवीन उपक्रम राबवत आहोत. आज आपण बघतो की युवक लोक रस्त्यावरती एक कुठला मंडळ असेल किंवा असा मोठा ग्रुप असेल, हजारो हजारो रुपयांचा केक आणतात, हजारो हजारो रुपयांचा केक आणतात आणि तो केक कापून नासाडी केली जाते ते केकची चेहऱ्यावरती लावणे किंवा कपडे फाडणे. तर मला वाटतं की या जे गरीब मुलं आहेत या गरीब मुलांच्या तोंडामध्ये जर तो एक केकचा तुकडा जरी गेला ना तर ते आनंदी होऊ शकतात. तर मला असं वाटतं की प्रत्येक युवकांना आणि प्रत्येक मंडळाला मला हे सांगायचं आहे की याच्यानंतर बाबा तुम्ही जेव्हा बड्डे असेल किंवा काय तुम्ही असं काय सेलिब्रेट करत असेल, येणेकरून कोणाच्या घरामध्ये घरभरणी असते, बड्डेच्या टायमाला आपण घरामध्ये जेवण ठेवतो, मग तो जेवण राहिल्यानंतर आपण काय करतो, तो कचऱ्यामध्ये टाकतो, बरोबर आहे. तर तसं न करता तुम्ही तुमच्या आसपासच असे जे बरेचसे लोक आहेत ज्यांना अन्नाचा एक कण भेटत नाही आहे, तर अशा लोकांना ते जर मदत पोचली तर नक्कीच बोलतात ना, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. जर पूर्ण ब्रह्म जर एखाद्याच्या ज्या पोटामध्ये पोचत असेल तर नक्कीच एक गरिबांचा आशीर्वाद तुम्हाला भेटेल नाही, तुमचे जे काम आहेत ते सुरळीत सुरळीत चालली राहतील. त्यासाठी तुम्हाला मंदिरात जाऊन पाया पडून काय कोणाची आशीर्वाद घेण्याची गरज नाही. या मुक्या लोकांच्या, गरीब लोकांच्या पोटामध्ये ते अन्न, बिस्किट किंवा केक या गोष्टी जर त्यांना देतील तर निश्चितच तुमचे सर्व पाप धुतले जातील. सॉरी मी हे बोलतो, पण चांगलं होईल, तुमचं चांगलं होईल. तर गरिबापर्यंत पोचा, फक्त एवढंच सांगणं आहे मला.
धन्यवाद साहेब. बोला साहेब.
आज जो क्रिसमस के मौके पर श्यामदेवी माता ट्रस्ट और हाजी शाहनवाज खान फाउंडेशन ने, ये दो फाउंडेशन और ये जो ट्रस्ट है जो हमेशा नवी मुंबई के अंदर हमेशा सर्वधर्म सद्भाव का जो मैसेज देती है, ये हमेशा नवी मुंबई के लोगों ने देखे हुए कि अगर क्रिसमस हो, दिवाली हो, गणपति हो, नवरात्रि हो या ईद हो, हर कोई ऐसा फेस्टिवल नहीं हो जो ये दोनों संस्था मिल के मनाती है। और ये संस्था का यही मकसद है। ये संस्था में हर तरह के लोग हैं, जैन है, मुस्लिम है, क्रिश्चियन है, मराठा है, यानी हर तरह के लोग एक साथ मिल के काम करते हैं और जात पात इसमें नहीं देखी जाती है।
बाळांनो, बाळांनो,
और ये दोनों संस्था का मकसद ये है कि हर फेस्टिवल में दारिद्र्य रेखा से नीचे, जैसे आज क्रिसमस के मौके पर अनाथ आश्रम के अंदर जितने 80 से लेकर 90 बच्चे जो गरीब बच्चे थे, उनके बीच में जाके उनको क्रिसमस की खुशियाँ दी, जहाँ उनसे खाना खिलाया गया, उनको इनके साथ सेलिब्रेशन किया गया, उनके साथ चॉकलेट उनकी डिस्ट्रीब्यूट किया गया। बूढ़े जो थे जिनका कोई नहीं है और जो अनाथ आश्रम में रह रहे हैं, ऐसे लोगों से उनकी दवाई के बारे में पूछा गया, उनकी दवाई उनका ख्याल किया गया, तो ये सब किया गया। और यहाँ आप देखें, ये kamothe स्टेशन के पास ये जो गरीब बच्चे हैं जो शिक्षा से वंचित है, ऐसे लोगों को जो दारिद्र्य रेखा से नीचे है, तो ये जो संस्था है श्यामदेवी माता ट्रस्ट जो बहुत ही अच्छा काम कर रही है, तो इन्होंने आज यहाँ दारिद्र्य धारा के नीचे जो रहने वाले बच्चों को एजुकेशन से अवेयरनेस कराया, उनको बताया कि आप लोग सर्व शिक्षा अभियान से जुड़े और आप लोग भी आगे चल के पढ़ के लोगों का फ्यूचर बने और नवी मुंबईकर का नाम रोशन करें।
धन्यवाद. बस, अजून कोण बोलणार आहे का?
एक
थोड़ा सा अच्छे से अपने हिसाब से.
हा इंग्लिश
बोलिए sir.
So basically on this Christmas day, today is 25th December. So on this Christmas day, we thought from the help of Shamdevi Mata Trust, we thought of just coming down and helping the kids who are not able to eat 3 times a day. हम तो 3 बार खा लेते हैं दिन में, लेकिन ऐसे बहुत सारे बच्चे लोग हैं जिनको तीन बार दिन में खाना नहीं मिलता है, एक ही बार मिलता है, वो भी कुछ पैसा अगर वो देते हैं घर पे लाके। तो हमारा ये मुद्दा है यहाँ पे एक इनिशिएटिव है कि जब हम यहाँ पे आएंगे तो एजुकेशन को लेकर, मेडिकल को लेकर और जितना भी फूड को लेकर जो भी हेल्प हो सकता है वो हम श्यामदेवी माता ट्रस्ट और यूनियन और हर एक प्रकार के बोलते हैं ना जो हेल्प है, हम कोशिश कर रहे हैं कि हम हमारा ऑफिस का टाइमिंग में से थोड़ा टाइम निकाल के हम बच्चों के लिए हमारे तरफ से एक बेहतर कुछ कर सकें.
हाताची घडी तोंडावरती बोट बेहतर करते.
Okay, धन्यवाद.